गेले मुताला. ए चल गाईज, कोलब्या मॅरिनेट केले. सो गाईज, आम्ही चिकन बनवले.
वा.
बाला सिंगर बाल.
कसलं घरट, कसला हा संसार कापरा.
गाईज, सुजल गेले मुताला. सो हे वाटते गाईज, स्वागत आहे ब्लॉगमध्ये. आज आपण चाललोय फार्म हाऊसवरती. कॉलेजची पोरं आहेत. तारीख आहे ती 14. हा बघा हर्ष कोहली, तुम्हाला माहित असेल, यो नसेल, यो माहित असेल. चार फेऱ्या भरले बाई आमचा. आजी मलंगला गेलो तेव्हा चार फेऱ्या भरले. चंदन गौतम, हर्ष कोहली. लागतं भटका तर सांगा कमेंटमध्ये. यो बघा, याला केसा कापायला पैसे ना, आई बापस त्याला 12 भरले. 150 रुपये दिले तर खातो नुसता पैसे. <laughs> सो काय पोर रस्ता चुकल्यान, नुसतं शिवाय त्याने एकमेकाला. हे रस्ता चुकल्यान. सुजल, काय बोलशील तू?
अरे चांगला पार्टी आमचे नवीन बारीक पोरा.
पण आमच्या बारीक पोर योच वाटतो. गाईज बघ, हे दोन, हे चौघ जण आरामी झालं.
आरामी ना.
मरणा कधी नाही पाहिजे ना माहित मस्त मोठा. अरे आगलं आगलं यार, रस्ता नव्हता माहित रस्ता. ए चल चल, लढलं काय लढलं डायरेक्ट. हा मी बनवतो कोलवीवर. आपण हे नाही तंदूर टाईप कोलवी बनवू. साफ करतो प्रॉन्स प्रॉन्स. सो आई आमचा कोल्या साफ करतं मच्छी. मन लवकर जमत ना, मी एक ना करते भाईने आवरी गेली.
भाई तर आमचा डॉल्फिन मासा आहे. कोण?
<laughs> डॉल्फिन मासा.
डॉल्फिन.
डॉल्फिन. पाकल्या पाकल्या कोण करेल? पाकल्या कर.
इले ते आणा सा.
पाकल्या कर.
पाकला नको, राहू दे अशाच.
नाही, पाकल्या कर. आई सुपर डेंजर आहे हो. हे लय गावठी आहे ओरिजिनल.
मी काय म्हणतो, असंच काय?
थांब, मस्त मॅरिनेट करतो. पाकल्या कार लागते. सो गाईज, कोलब्या मॅरिनेट केले, फ्रीजमध्ये ठेवावं लागतं आता. सुजल, फ्रीजमध्ये ठेवतो ना. सो गाईज, आता आम्ही इथं चिकन बनवला. हर्षल आहे आणि मी चिकन बनवतो मस्त की. आता हे सगळं करता काम. तो एक माल करे, तो साईडला असले आणि प्रेमला लावले भांडी असेल ना प्रेम. सो काय आम्ही मस्त टाइमपास बसलोय. हर्षल आणि मी चिकन बनवलाय. हे बोलतो कंची पद्धती बनवले, बघू कसं लागतं. आधी पद्धत वेगळी असते चिकन घालची बाई. सो काय सगळं बसले मस्त की आम्ही चिकन विकन घातले आणि आम्हाला अमित दादानी वडापाव आणलेत ट्रस्टीच्या पैशाने वाटतं.
माझे पैसे राहिले.
देख रे, धन्यवाद दादा. लिंबू आणायचं ना.
हे फोन लावा तुम्ही.
नको, मसाला कापला, मसाला बदला.
अरे थांब, अरे अंगाव नको या, थांब.
तो काय आम्ही चिकन बनवले.
वा.
मस्त आहे बरोबर घे.
नंबर. पाच जा.
आणि रेसिपी टमाटे नको टाकू बोलतोय.
चिकन बनवले राजभारी. चौदे चौदे चौदे.
कसं आहे?
भारी आहे, भारी आहे, भारी आहे.
बघा आईस.
चिकन पाहू शकता तुम्ही, खूप छान.
चला, आता आपण रातचे का डायरेक्ट रातचे.
रातचे
एक प्लॅन सक्सेसफुल झाला.
आयुष, रातचे 1:30 वाजता आहो.
नॉर्मल आंबट ठेवले बाई, मला आंबट पडतं.
1:30 वाजता खाऊ आम्ही.
सो गाईज, आता आम्ही चिकन पॉपकॉर्न तळतो. पेटव कोल्या घे. ओके, थांब. सो गाईज, आम्ही घेतले पॉपकॉर्न तळायला. सगळं बाकी खर्च खायला, बाकी काही ना. सो गाईज, आम्ही बघू.
टाक दुसरं, टाक दुसरं.
सो गाईज, चिकन पॉपकॉर्न घेतलं, मस्त खातो आम्ही आता. क्लायमेट लय भारी आले. पूलमध्ये उतरायची इच्छाच ना माझी.
अरे हो घे, एका आहे ना.
सगळ्यांची नजर नको लागू. सगळं फेकता, नजर काढता एकदा. यो फेकता वा फेकू. सो काय घेतलं नगेट्स खायला मस्त. ये काय काय चिकन कोणला पाहिजे घे नका हो. काम नका. चल, आता येतील बघ कसं बिचारे सगळे येतील बघा. आलं बघ, धावत आलं बघ बाई. सो काय जतीन आणि मी निघालेलो आहोत पाणी न्यायला.
वरती टाकून खालती.
पाणी आणायला चाललोय. ते रातचे त्रास नको, इथं पूर्ण पाणी होत आहे. 30 रुपये घेतलं.
काय माहिती का इथं? इथं आहे काहीच नाही लागत म्हणून तर चालले बाबा. लागत नाही ना.
इकडे बघ, फार्म मस्त आणलेली. गाईज, वाजले 6 वाजून 52 मिनिटं झालेत आणि आम्ही निघालो साऊंड घ्यायला.
पुन्हा एकदा गाडी चेंज झाली आमची.
पुन्हा एकदा गाडी चेंज झाली आमची. पहिले आम्ही तो बिसलेरी बाटला घेतला, खाऊन आलो. आता वापस आम्ही चाललो इथे रेडगरची इथे चाललो. लांब आहे थोडासा. तो बोलतो साऊंड बनवायला लागला, बोलतो रिपेअर करून आणले. ये नाही आला इथपर्यंत स्कूटीवर या दोघं जण. बघू काय बोलतोय तो. रेडगर इथे जवळ आहे पुरं वर्ष. सो काय दुसरली स्टॉप आल्या येऊन यायला साऊंड.
सगळे जात आहे.
आता जाऊ डायरेक्ट तिथे भेटू. आता आमची मोबाईल टाकायची पंचायत आहे.
हा, तर चला जाऊ आता.
तुटं इथं फोन. भेटू पुढे, काय आहे ते दाखवतो. काय वाजले 7. मी घेतलं मॅगी बनवायला, भूक लागली म्हणून. जतीन आणि मी मॅगी खाणार आहे. आणि सगळं पाण्यात पावतात. आम्ही फक्त कामं करते, कामं करतो बस. आम्ही बाकी काही काम आहे. मॅगी होतं रेडी आपली. जतीन मॅगी मस्त खातो.
या मेवणीनं माझ्या धुतली बघा ती हातानी, या मेवणीनं माझ्या धुतली बघा ती हातानी. इसलिए कहना है.
सो गाईज, राईस घातले, राईस बनवले म्हणजे सगळं माझ्या करताना. मी आज पूलमध्ये नाही उतरलो. सो गाईज, आम्ही बसलो जेवायला. जेवून घ्याऊ, नंतर आम्ही स्टार्टर वगैरे तो आहे, म्हणजे जो फ्राय आहे ना फ्रोझन वाला, तो नंतर खाऊ. जेव्हा हेल्बी बसू ना पियाला, हेल्बी पियाला बसू तेव्हा. सो गाईज, आता आम्ही हेल्पीतोय.
काय बोलतो हर्षद?
सो गाईज, आता जेवण बिवून झालेलं आहे आणि आमचा गौतम काय करतो माहित नाही.
मला नुसी
गाईज बघा
राते मिलनसी.
नीलांची. गाईज, पैसा आले असं होतं माणसाला मिरगी.
काही विषय कसा आहे माहितीये का? आता आम्ही इथं आल्या फार्म हाऊसवर आणि इथं आजूबाजूला काहीच ना, सगळा फक्त सुजल सारखे लोक दिसतात इकडे तिकडे बघू शकतात.
सामने नाही.
इसे
खुशिया चूम लूं यारो लू जरा मर जाऊं यार.
बाला सिंगर बाल. खंडूडा माले गाईस, माले, सॉरी गाईस. सगळी बसलेली इकडं जती आता बघ लास्ट बाई.
कवली पोर आहेत.
गाईस, कोणतरी आहे एवढ्याची एरिया कोण ना, शपथ हो, शपथ या एरिया रातची कोण ना. आणि कोणतरी आले गेटो बोलतोय मला तिथं तार हो सोडून ये. हे काय करत
आम्ही घरी फोन कर.
दिसत नाही. हा, हे बघ कोणतरी आहे बघ ह्यो. काय आला? काय पाहिजे?
पेट्रोल गाडी.
पेट्रोल चारी गाडीन.
गरीब आहो मी मामा.
नाही ना सोड रातचे एअरपट नाही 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 काय ना.
जवळ चल, जवळ चल, जवळ चल, जवळ चल.
सरळ पाहिजे गपचूप ती एरिया काही ना काय ना बोलू मी. गाईस, फार्म हाऊस आलो पण मग गेलता.
सावकाश जा, सावकाश जा. शुभरात्री.
बाहेर निघ.
बंदूक केली की.
आला टाला तो फार्म हाऊसला आला.
निघते काय? हा, नाही टाकीत जा.
जा जा घरी जा, घरान जा.
निघ ना तुझ्या तू रस्त्यान.
हे बघ जा.
जा लवकर जा.
आता कर ना तू, निघ ना तुझ्या तू घरी.
जायचं का ना? जायचं जातो ना.
काला गप्प जा ना, सामान जा रस्ता. निघ आता.
जा काला नुसतं आम्ही आज एक दिवस मजा आला काला नुसता.
हा, मग जा लवकर जा, निघ. हा, जा जा जा.
हे बघ, आम्हाला बी नाचाचा मूड आहे उगा, तू बी नाचशील उगाच.
हा, जा.
भाऊ जा.
मजा आली का? मजा मजा आली
काहीतरी इंटरेस्टिंग भेटला गाईस, काहीतरी इंटरेस्टिंग भेटला.
गाइस, दोनों लोगों को कंटेंट मिल गया है.
फार्म हाऊसला आले, त्याने हाकलवलं त्याला, मारलं त्याला वाटतं. लाज वाटलं, लाज लाज वाटलं, लाज. कुठं पण मुत्त बाई. सो गाईज, वाजलेत 12:30, 12 वाजून 41 मिनिट आलेत. सर्व बसलेत आणि इथे काहीतरी आम्ही नगेट्स आला व्हेजवाले. आता मालकरी त्याला पहिले मालकऱ्यांचा व्हेज करून देऊ. हे बघा, मस्त नगेट्स आहेत दोन्ही, एक मक्यांचे आहेत आणि हे व्हेज नगेट्स आहेत आणि तो नॉन व्हेजवाला पण आहेत ते फ्रीजमध्ये. आता बनवू मस्त की ना खाऊ. आता आम्ही आणले चिकन स्ट्रिप्स आहेत आणि हे चिकन पॉपकॉर्न आहेत आणि हे आपलं चिकन KFC type आहेत आणि त्या कोलंब्या आहेत. कोलंब्या वगैरे फ्राय करू आता आपण. ए, त्याला नको हात लावू तू. तू इकडे
अरे मी पहिला लसणाचा पाकतो
हिरग्यान टाक करताना मी यो बाय आला आला. बघा, मस्त की आता कोलंब्या फ्राय करून घेऊ आपण. हे बघा, लसणाच्या पाकळ्या वगैरे टाकले, आता आत नाकवाला.
पाहिजे बघा कोलबे ठेवले, अजून बाकी आहेत. वास सुटला मस्त कोलब्यांचा.
तो काय असं आले का रात्र झाले आणि master the chef the boy आणि मास्टर the chef the boy दुसरा घेतलाय बनवायला मस्त एक कोलबी फ्राय आणि फ्राईज तिकडे मागं पाऊस येते.
ये.
हर्षल भाऊ, फ्राईज दाखव.
आमच्या मस्त की कोलंबी झालेला आहे, आम्ही काढतो आता, नंतर आम्ही खाऊ मस्त की. त्यात टाकलं चिकन पॉपकॉर्न खायला आणि आणखी खूप काही स्ट्रिप्स वगैरे त्या. सकाळच्या वाजले 5:30 आणि कौशल आम्ही बाहेर गप्पा मारतो आणि शेटला झोपायचा होता म्हणून आम्ही आतमध्ये आलो. तो घाबरतोय, सगळं गप्पा मारतो. आवरे 3-4 महिन्याचे कॉलेज झाले कपडे भेटलो ना आपण, 3-4 महिन्याचे भेटलो आम्ही. असं भेटतो आपण, असं ग्रुपमध्ये बसल्यावर सगळ्यांचं फोन एकदा ठेवलेलं आणि गप्पा मारत होतो. काहीच चहा पाहिजे होता बोलतो. पाच ने पाच. चलो सकाळपर्यंत जागू. सो गाईज, सकाळच्या वाजले 6 वाजून 25 मिनिटं आणि आल्या आल्या मूत्रशी करतात. आला रे कोणी आली. ए भोग कर्म पाप आवर बाप कुठे मिळशील. हे भाई, काय क्लायमेट झाले आई शपथ भाई, क्लायमेट टॉप नॉच. कसला आहे बघ. जायचं डोंगराव, चला डोंगराव.
डोंगराव इकडे बाई.
जायला येऊ बघ.
बाबा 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 बाबा.
हे तुझे जी मारलं.
चाललं तर बाई, मला बी मार. ओय, मला बी मार.
यो बघ, हे आली आहे सजलची लई लाल केली आहे. आम्ही निघालो ट्रेकिंगसाठी मस्त की डोंगरा. हे रस्ता माहित आहेत ना बाबू नो? क्लायमेट एक नंबर आहे बरे. चलो गाईज. सुजल बरं आहेस ना भाई? डोळे लाल का आले तुझे? पूर्ण निसर्ग, एक नंबर क्लायमेट झाले. सो गाईज, फोनाची चार्जिंग फक्त 7%, 7% आणि फोन लावतो चार्जिंगला. एरिया लय भारी, लय म्हणजे लय भारी एरिया आहे बघा ना. काय बोलता? तो उठवतो. सो काय वाजले 10 वाजून 13 मिनटं आणि मी 7 वाजता झोपलेलो, 7:30ला का 7ला झोपलो आणि 10ला उठलो आणि बघतो ती निघल्या, बोलतो जाऊ चला घरी, बोलतो कटाला आला. सो घरी निघालेलो आहोत आणि जात असतो तू घरी आता.
आंघोळ बिंघोळ कर काय दुसरा काय कर काय.
नाही दादा, दादा घरी जाऊन आंघोळ करायला रे की इथं चिवाली वाटतं मला. दुसरं वाहतो इथून कुठं जमत ना आंघोळ बिंघोळ करायला. चला काय भेटू पुढे काय दाखवतो.
तो गाईज, वाजलेत 11 आणि आम्ही पोहोचलो घरी. I hope तुम्हाला हा ब्लॉग आवडला असेल. आवडला असेल नक्की लाईक करा, शेअर करा. भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. बाय.